ZEP Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
जळगाव जिल्ह्यात पाळधीला तुफान राडा. मंत्री गुलाबराव पाटलांच्या गाडीचा धक्का लागल्याने नवीन वर्षाच्या स्वागताला गालबोट. दोन गटात तुफान राडा, वाहनांसह दुकाने जाळली. नवीन वर्षात देवदर्शनाला निघालेल्या नांदेडच्या भाविकांवर काळाचा घाला. मैदर्गीजवळ स्कॉर्पिओ आणि ट्रकमध्ये भीषण अपघात, 4 जण जागीच ठार तर 8 जण गंभीर जखमी. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोलीच्या दौऱ्यावर, कार्यक्रमांना लावणार हजेरी. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला वेगळे वळण, पुणे सीआयडीने घेतला बीडच्या पथकाचा ताबा. पोलिसांना शरण आलेल्या वाल्मिक कराडला 14 दिवसांची पोलीस कोठडी, आजपासून होणार सीआयडीची चौकशी. पुण्यातील भीमा कोरेगाव येथे साजरा होणार 207वा शौर्य दिन, जय्यत तयारी. भीमा कोरेगावमध्ये सुमारे 10 लाख अनुयायी येण्याची शक्यता, 5000हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात. व्यावसायिकांना खुशखबर, गॅस 14.50 रुपयांनी स्वस्त, मात्र घरगुती गॅस सिलेंडरचे दर जैसे थे. शेतकऱ्यांना दिलासा, सोयाबीनच्या खरेदी नोंदणीसाठी 6 जानेवारीपर्यंत मुदतवाढ, पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली माहिती. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी पत्नी सवितासह घेतले त्र्यंबकेश्वर महादेवाचे दर्शन. उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच धावणार LNG बस, राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात या बसेस दाखल. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मस्साजोग गावकऱ्यांनी केले जलसमाधी आंदोलन, एका महिलेची प्रकृती बिघडली. नववर्षाच्या स्वागतासाठी महाराष्ट्रभरातील तीर्थक्षेत्रे भाविकांनी गजबजली. धुळ्यात शिवसेनेच्या वतीने करण्यात आली पांझरा नदीची महाआरती. पुण्यातून उद्धव ठाकरेंना मिळणार धक्का, काही पदाधिकारी करणार भाजपात प्रवेश.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ZEP Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.